श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय. लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar, P H D. संग्राहक कैलासवासी लका तथा दादासाहेब देशपांडे. प्रकाशन विमल प्रकाशन पुणे. प्रकरण अडतीसावे. गुरुविन केली साधनाची सोय, पान क्रमांक एकशे अठ्ठावीस. प्रश्न: एखादा मनुष्य जर स्वतःच इष्टदेवतेची उपासना साधना करत असेल तर त्यास गुरुची आवश्यकता असते काय? उत्तर: गुरु केल्याशिवाय पुढे आलेल्यांची उदाहरणे आहेत, पण अशी उदाहरणे फार कमी आहेत. अशा लोकांची गणना अलौकिकांमध्ये होते. आपण सर्व लौकिक जन आहोत. समजा की आपणही अलौकिक आहोत, तरी या मार्गात जोखीम किंवा धोका फार असतो. एखाद्या वेळी आपले नुकसान होण्याचा संभव असतो. गुरु हा धोका टाळतो. गुरु म्हणजे फक्त व्यक्तीच असते असे नाही, तर गुरु हे तत्वही असू शकते. काही अलौकिक लोकांच्या जीवनात या गुरुतत्वाचा प्रादुर्भाव असतो. जेव्हा आपल्या मनात एखादा चांगला विचार येतो तेव्हा हा विचार आपणास गुरु म्हणून तत्वरूपाने असतो आणि त्याप्रमाणे आपण वागल्याने आपले कल्याण होते. अर्थात गुरु हा व्यक्तिरूपाने किंवा तत्वरूपाने आपल्या जीवनात आल्याशिवाय आपण पुढे येत नाही हे निश्चित. तत्व हे एका विशिष्ट कक्षेपर्यंत आपले काम करू शकते. ते प्रत्यक्ष गुरुची म्हणजे व्यक्तीची गरज भागवू शकत नाही. तसेच गुरु हे व्यक्ती नेहमीच आपल्या मदतीला येणे शक्य नसते. तेव्हा अशा वेळी गुरुतत्व आपले उपयोगी पडू शकते. गुरु सांगतील तेवढेच करण्याची जबाबदारी आपणावरती असते. तुकारामांच्या अभंगाप्रमाणे असो नसो भाव आलो तुझिया ठाया. बाकीची आपल्याविषयीची जबाबदारी गुरु सांभाळून घेतात. आपण काही साधना आपल्या मनाने करत असलो तर तिचा दृश्य परिणाम आपल्या जीवनात दिसून आला पाहिजे. परमार्थात उधारी नाही. धर्मस्य त्वरिता गतिः असे म्हणतात. तसा दृश्य परिणाम दिसत नसेल तर अशा साधनेचा व्हावा तसा उपयोग होत नाही हे उघड आहे. मनुष्य स्वतःच रानवट झाड समजतो. वास्तविक पाहता तो बागायती झाड आहे. आपल्या जीवनरूपी झाडास यदृच्छेने फांद्या उगवतील तशा उगवतील याविषयी त्यास काही दिक्कत वाटत नाही. वस्तुतः या झाडांची योग्य जोपासना केली तर आपल्या जीवनरूपी झाडास बागायती स्वरूप येते. पुष्कळ वेळा असे पाहण्यात येते की लोक फिटिंग केल्याशिवाय लाईटाकरता एकदम कनेक्शन मागतात. आपणास माहीत आहे की लाईट पाहिजे आपल्यास, आधी फिटिंग करून घेणे आवश्यक आहे, नंतरच कनेक्शन जोडतात. कनेक्शन जोडल्यानंतरच लाईट मिळते. पण लोकांची समज उलटी असते. ते गुरुकडे फिटिंग केल्याशिवाय एकदम कनेक्शन मागतात.
त्यांना गुरुपासून एकदम परिणाम पाहिजे असतो आणि डायरेक्ट कनेक्शन हवे असते. तर हे खरे नाही. आधी आपण आपली तयारी करून घेतली पाहिजे, म्हणजे गुरु ईश्वरी कृपेशी आपले कनेक्शन करून देतील आणि आपला कार्यभाग होईल. आपण पूर्वी काहीतरी साधना आपल्या मनाने करत असतो व नंतर त्या पुण्याने किंवा देवकृपेने आपणास गुरुप्राप्ती झाली तर पूर्वीचे कर्म उपभोगात आले असे होते आणि आपण गुरुने सांगितलेले आचरण करीत राहिल्यास आपणास वरचा पल्ला हायर स्टँडर्ड गाठता येते. पूर्वीचे कर्म वाया जात नाही. मात्र गुरुशिवाय कर्म करीत राहिल्यास आपल्या प्रयत्नाच्या मानाने आपल्या पदरी फळ पडत नाही व शिवाय त्यात जोखीम हजार्ड्स असते. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, आधी कर्म ते कर्म काही घडेना, घडे कर्म ते पुण्य गाठी पडेना. यशवंतराव महाराजही म्हणतात, अचाट कृत्य करावी, बळेची लक्ष्मी उपभोगावी. त्यांच्या उक्तीप्रमाणे आपण एखाद्या धंद्यात पैसे गुंतविले, त्यात नफा झाला तर ठीक, पण नुकसान झाले तर काय घ्या. येथे हे गुरुतत्व आपल्या काय उपयोगाचे? अशा वेळी एखाद्या व्यक्तीचाच उपयोग झाला तर होईल, नाहीतर नुसते तत्व काहीच कार्य करू शकत नाही. असेच ग्रंथरूप गुरुतत्वाचे आहे. ग्रंथामुळे आपली प्रगती होऊ शकते, पण ग्रंथ मर्यादितच काम करतात. सामान्य उदाहरण म्हणजे श्लोक किंवा अभंग रस्त्यावरचे भिकारीही म्हणतात, पण त्याचा आपल्या मनावर व्हावा तसा परिणाम होत नाही आणि त्या उक्तीप्रमाणे आपल्या हातून आचरणही होत नाही. तेच एखादी व्यक्ती गुरुपदी पोहोचली म्हणजे तर त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा आपल्या जीवनावरती प्रभाव पडून आपण त्याप्रमाणे आचरण करू लागतो. अशा रीतीने गुरु या व्यक्तीचा आपणास उपयोग होतो. तसेच देव जर आपल्या संकल्पास पाहू लागला तर काय परिणाम होईल याची कल्पना करवत नाही. आपण आपल्या थोड्याशा भांडणावरून देवाजवळ दुसऱ्याचे इतके वाईट चिंततो की त्याप्रमाणे तो पावत नाही हेच बरे असे म्हणण्याची पाळी येते. नाहीतर काय प्रलय होईल याची कल्पना करवत नाही. तसेच एखाद्यास त्याच्या योग्यतेपेक्षा वरची जागा मिळू लागली तर त्याचे भाग्य खरे, पण त्याच्यावरच्या जागेमुळे दुसऱ्या लोकांचे नुकसान होत आहे हे दुर्भाग्याचे होय. समजा एखाद्या शेतकऱ्यास प्राईम मिनिस्टरची जागा मिळाली हे त्याचे भाग्य खरे व त्याच्यावर देवकृपा झाली खरी, पण त्याच्या ताब्यात सर्वांचे जीवन द्यायचे की काय त्याचा विचार करावा लागतो, नाहीतर प्रलय व्हायची वेळ येते. तेव्हा त्या व्यक्तीच्या योग्यतेचा विचार देवतेला करावा लागतो. आपण जेव्हा जेव्हा तमोगुणी देवतेच्या कृपेमुळे असे प्रकार झालेले पाहतो तेव्हा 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 परिणामी पश्चातापाचीच पाळी आलेली आपण पाहतो.
उदाहरणार्थ श्री शिवाच्या कृपेमुळे भस्मासुराचे वरदान. तेव्हा आपल्या सर्व इच्छांना व संकल्पांना जे यश येत नाही त्यास हेही म्हणजेच आपल्या योग्यतेचे कारण असते. कारण आपण भावनेच्या भरात पडून वाटेल ते देवाजवळ मागतो व ते पुरविले जात नाही, हेच उत्तम असे मागून मानण्याची पाळी येते. काही लोक गुरुजवळ अशाच परिस्थितीत येतात ज्यावेळेस त्यास त्यांचा अन्याय लपविण्याकरता आश्रय द्यावा की नाही असा प्रश्न उभा राहतो. दासबोधात म्हटले आहे की मनी धरावे ते ते होते, विघ्न अवघेच नासून जाते, कृपा केली रघुनाथे प्रचित येते. आपण योग्य साधना करीत राहिल्यास गुरुकृपेमुळे ईश्वर कृपा होऊन मग आपली परिस्थिती या दासबोधातील ओवीप्रमाणे होते. विघ्ने संकटे वगैरे अशा साधकांपासून दूर राहतात, त्याला ती काहीही करू शकत नाही, त्याचे सर्व काही व्यवस्थित चालते. असे होण्यासाठीच आपली निष्ठा कायम ठेवली पाहिजे. गुरुची अनिवार्य आवश्यकता आहे. म्हणूनच सद्गुरु वाचून सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी, असे तुकाराम महाराज म्हणतात. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा अधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.